फाल्गुन पौर्णिमा, जिला आपण दरवर्षी होळीचा सण साजरा करतो. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या सोशल मीडियावरती एक गोंधळ सुरू आहे की होळीचा सण नक्की कसा साजरा करायचा. होळीचा सण तर दरवर्षी आपण साजरा करतो, मग त्याबद्दल यावर्षी इतका गोंधळ का आहे? त्याचं कारण असं की यावर्षी होळीच्या सणाला चंद्रग्रहण आलेलं आहे. मग ते चंद्रग्रहण होळीच्या सणाला आहे की धुलिवंदनला आहे? होळी कधी पेटवायची, धुलिवंदन कसं साजरं करायचं, चंद्रग्रहण नेमकं केव्हा आहे, असे खूप सारे प्रश्न आपल्या डोक्यात सुरू आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत संपूर्ण बघा, म्हणजे होळीच्या सणाबद्दल जे काही संभ्रम तयार झालेले आहे ते नक्कीच दूर होतील. व्हिडिओ पूर्ण बघितला म्हणजे होळीच्या सणाची देखील तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग जाणून घेऊया वर्ष 2026 मधील होळीचा सण नक्की कधी आहे. फाल्गुन पौर्णिमा 2 मार्च 2026ला संध्याकाळी 5:55 सुरू होणार आहे आणि ही पौर्णिमा 3 मार्च 2026ला संध्याकाळी 5:07 संपणार आहे. तर होळीचा सण हा 2 मार्च 2026 रोजी असणार आहे. होळीचा सण हा 2 दिवसांचा सण असतो. पहिला म्हणजे होळीचा दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे धुलिवंदनाचा दिवस. 3 मार्चला असणार आहे चंद्रग्रहण. चंद्रग्रहण सुरू होण्या अगोदरच पौर्णिमा संपणार आहे, त्यामुळेच 2 मार्च 2026लाच होळी पेटवायची आहे. 3 मार्चला चंद्रग्रहण आहे, त्याचबरोबर धुलिवंदन देखील असणार आहे. वर्ष 2026 मधील हे पहिलंच चंद्रग्रहण असणार आहे आणि मुख्य म्हणजे हे चंद्रग्रहण आपल्या भारतात दिसणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला सर्व नियम पाळायचे आहे. सूतक काळ, वेदकाळ सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे. 3 मार्चला दुपारी हे चंद्रग्रहण सुरू होणार आहे. 3 मार्च 2026ला दुपारी 3:20 चंद्रग्रहण लागणार आहे. चंद्रग्रहणाच्या आधीचा 9 तासांचा जो काळ असतो तो सूतक काळ असतो आणि जेव्हा सूर्यग्रहण असतं तर सूर्यग्रहणापूर्वी 12 तासांचा काळ असतो, त्याला सूतक काळ असं म्हटलं जातं. पण हे चंद्रग्रहण आहे त्याच्यामुळे सूतक काळ देखील 9 तासांचा असणार आहे. सकाळी सूतक काळ सुरू होणार आहे. दुपारी सुरू झालेलं हे चंद्रग्रहण संध्याकाळी 6:46 संपणार आहे. सर्व जो सूतक काळ आहे, वेद काळ आहे, ते सर्व नियम आपल्याला पाळायचे आहे, कारण हे जे चंद्रग्रहण आहे ते आपल्या भारतामध्ये दिसणार आहे. चंद्रग्रहणाचा जो काळ असतो म्हणजे जो सूतक काळ असतो तेव्हापासून ग्रहण संपेपर्यंत, ग्रहण मोक्ष होतो तिथपर्यंत कोणतंही शुभ कार्य आपण करत नाही. चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण असो, त्या दिवशी आपण कोणतंही शुभ कार्य करत नाही. मग इथेच हे स्पष्ट होतं की होळीचं जे दहन आहे ते आपल्याला पौर्णिमा सुरू झाल्यानंतर 2 मार्च 2026 रोजीच करायचं आहे. ग्रहणाच्या दिवशी धुलिवंदन आहे.
फाल्गुन महिना हा मराठी दिनदर्शिकेतील शेवटचा महिना असतो. निसर्गाचा साक्षीदार असणारा हा महिना असतो. त्याचबरोबर फाल्गुन महिना शेवटचा महिना असतो आणि त्यानंतर फाल्गुन महिना संपला, फाल्गुन अमावस्या झाली की त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून नवीन मराठी वर्षाची सुरुवात होत असते. चैत्र महिन्याची सुरुवात होते. गुढीपाडव्याने आपण नवीन मराठी महिन्याची सुरुवात करत असतो. तसं बघायला गेलं तर हे इथं स्पष्ट होतं की चंद्रग्रहण आणि होळीच्या सणाचा कोणताही संबंध नाही. प्रत्येक महिन्यातील अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही तिथी महत्त्वाच्या असतात. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा आणि अमावस्या तिथीला मन्वंतर तिथी असं मानलं जातं. ज्या दिवशी पृथ्वीची नव्याने सुरुवात झाली म्हणून या तिथीला मन्वंतर तिथी असं म्हटलं जातं. फाल्गुन महिना धार्मिकदृष्ट्या देखील महत्त्वाचा आहे, कारण फाल्गुन महिन्यामध्ये आपण होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी यांच्यासारखे महत्त्वाचे सण साजरे करतो. नुसते रंग खेळायचे नाही तर होळीचा सण म्हणजे होलिका दहनाला महत्त्व असतं. होळीच्या दिवशी आपण दहन करतो. वाईट विचारांचा आपल्याला त्याग करायचा असतो, त्यांचं दहन करायचं असतं. मनातील आडी सोडून पुन्हा नव्याने आनंदाने आपल्याला एक नवीन सुरुवात करायची असा संदेश देणारा हा होळी दहनाचा सण आहे. होळीच्या सणाची, धुलिवंदनाची सुरुवात झाली होती ती भगवान श्रीकृष्णांपासून. भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनामध्ये गोपिकांसोबत रंग खेळून होळीच्या सणाला सुरुवात केली होती, म्हणून या सणाला भावनिक आणि आध्यात्मिक देखील महत्त्व प्राप्त झालेलं आहे. होळीच्या सणाला नुसते रंगच खेळले जात नाही तर त्यासोबत आपल्याला पुरणपोळी देखील बनवायची असते. गोडाधोडाची पुरणपोळी असते. जुन्या वर्षातील म्हणजे मराठी वर्षातील हा शेवटचा सण असतो. शेवटचा सण हा गोडव्याने करायचा असतो आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याची सुरुवात देखील आपण पुरणपोळी बनवूनच करतो. वर्षाचा शेवट आणि सुरुवात दोन्ही देखील गोडानेच करायचे असते. ते म्हणतात ना, अंत भला तो सब भला. थोडक्यात काय तर मनातील जे नकारात्मक विचार आहेत ते होळीमध्ये जाळून, रंग खेळून आपण एका वर्षाला निरोप देतो आणि गुढी उभारून एका नवीन मराठी वर्षाची सुरुवात करत असतो. होळी, धुलिवंदन, त्यानंतर तिसऱ्या दिवशी होळीचा करीदिन असतो. आता करीदिन काय असतो हे मी तुम्हाला या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये सांगितलेलं आहे. करीदिनाच्या दिवशी देखील आपल्याला कोणतंही शुभकाम करायचं नसतं. यावर्षी होळीच्या सणाला चंद्रग्रहण आहे. त्याचबरोबर ज्या महिला गर्भवती असतील तर त्यांनी होळीच्या सणाला चंद्रग्रहण आलेलं आहे, त्याच्यामुळे विशेष नियम पाळायचे आहे, विशेष काळजी घ्यायची आहे. तर चंद्रग्रहणाचा जो काळ असतो, ग्रहणाचा जो काळ असतो, त्यामध्ये गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळायचे याबद्दलची माहिती सांगणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या nashikkarkomal या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तिथे ग्रहणाचे जे नियम आहेत ते व्हिडिओ सर्च करून बघू शकता. होळीचा सण हा दरवर्षी आपण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा करतो. होळीचा सण हा 2 दिवसांचा असतो, होळी आणि धुलिवंदन.
उत्तर भारतात हा सण मोठ्या उत्साहात आनंदात साजरा केला जातो. होळीच्या दिवशी आपल्याला होळीचं दहन करायचं असतं, दुसऱ्या दिवशी रंग खेळतो. तर असा हा होळीचा सण मात्र यावर्षी चंद्रग्रहण या सणाला आलेला आहे, म्हणून थोडासा गोंधळ आपल्याला सोशल मीडियाने करून दिलेला आहे. सगळीकडे आपल्याला असं दिसतं की अरे होळी आणि चंद्रग्रहण एकाच दिवशी, मग होळी पेटवायची की नाही पेटवायची, रंग खेळायचे की नाही खेळायचे. तर आजच्या या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दूर केलेली आहे. तरीही तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे तुम्ही विचारू शकता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदा होळीच्या सणाला चंद्रग्रहण आहे, तर मग होळी नक्की कशी साजरी करायची, कधी साजरी करायची याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला होळीच्या सणाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारी एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील आणि तुमच्याकडून आपल्या चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.